नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय अतिशय पौष्टिक असा झटपट तयार होणारा 10 ते 15 मिनिटांमध्ये मसालेदार शेवाईचा उपमा कसा बनवायचा ते कमीत कमी साहित्य लागतं आणि महत्त्वाचं म्हणजे अतिशय चटपटीत मस्त स्वादिष्ट असा हा उपमा बनवून तयार होतो. नाश्त्यासाठी मस्त पर्याय आहे किंवा भाजी पोळी संपली आहे, आयत्या वेळेला झटपट काहीतरी बनवायचं असेल तर अतिशय पौष्टिक आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर हा उपमा बघा किती छान मोकळा सळसळीत आणि महत्त्वाचं म्हणजे मावसूत शिजल्या गेलाय तरीसुद्धा छान मोकळा सळसळीतच आहे. याकरिता खास पद्धत आहे बनवण्याची, तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. इथे अगोदर आता मी शेवया ज्या आहे ना त्या भाजून घेणार आहे तेलावर. साधारण 2 कप इथे मी शेवया घेतल्या. ह्या घरगुती बनवलेल्या शेवया आहेत, तुम्ही विकतच्या रेडीमेड शेवयासुद्धा घेऊ शकता. अगदी एक धारभर एक वगळीभर तेल घातलेलं आहे आणि छान हलकंसं लालसर रंग येईपर्यंत ना साधारण 3-4 मिनिटांकरिता ह्या शेवया मी अशा उलटपलट करून छान भाजून घेतलेला आहे. इथे तुम्हाला लक्षात येत असेल की हलकासा लालसर रंग आलाय, फार अति लाल होऊ दिलेला नाहीये. आता ह्या भाजलेल्या शेवयांना पॅनमधून एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि त्यानंतर आता आपल्या मेन रेसिपीला सुरुवात करूयात. पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलेले आहे. तेलामुळे हा उपमा जो आहे ना तो छान मोकळा सुटसुटीत होतो. तेलावर आपल्याला मोहरी आणि जिऱ्याची फोडणी घालायची आहे. प्रत्येकी अर्धा अर्धा चमचा आहे. 2 हिरव्या मिरच्या मध्यभागी काप देऊन घेतल्यात, अति तिखट बनवत नाहीये मी. कढीपत्ता घातलाय फोडणीसाठी आणि याचबरोबर एक मोठा चमचा शेंगदाणे आहे आणि त्याच प्रमाणात काजू आहे. आवडीनुसार कुठलीही गोष्ट तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा नाही टाकली तरीसुद्धा चालेल. इथे शेंगदाणे आणि काजू मात्र आपल्या तेलावर छान परतून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीकसर चिरून तोही आपल्याला आता परतून घ्यायचा आहे. यामध्ये ना मी थोडंसं मीठ घालते, म्हणजे कांदा जो आहे किंवा इतर आपण आता ज्या भाज्या टाकणार आहोत ना त्या पटकन परतल्या जातील, त्यामुळे इथे मीठ टाकलंय. कांदा हलकासा परतला गेला, यामध्ये एक छोट्या आकाराची शिमला मिरची आणि तेवढ्याच प्रमाणात भिजवलेले वाटाणे आहेत. फ्रेश वाटाणे असेल किंवा फ्रोझन असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. शिमला मिरची आणि वाटाणा परतवायला थोडासा वेळ लागतो म्हणून कांदा अगदी थोडासा परतल्यानंतर ना दोन्ही लगेच टाकून घेतलं. आता छान कांदा वाटाणा शिमला मिरची परतला गेलाय. यामध्ये रंग येण्यापुरती हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक मोठा चमचा लहान मुलांच्या आवडीचा म्हणजेच मॅगी मसाला इथे मी टाकलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही अर्धा चमचा धना पावडर किंवा एखाद चमचा गरम मसालासुद्धा घालू शकता. मसाले हलकेसे परतून घेतले. त्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो ज्याचा मी गर काढून घेतला आहे, फक्त वरचं आवरण जे असतं त्याचा मी काप यामध्ये टाकून परतून घेतले. टोमॅटो जास्त परतायला वेळ लागत नाही. पाण्याचं प्रमाण कसं टाकायचं ते तुम्हाला सांगते. इथे 2 कप मी शेवया घेतल्या होत्या. कपमध्ये शेवया घातल्या म्हणजे त्या अगदी दाबून भरता येत नाही. कप थोडासा रिकामाच होता, त्या अंदाजेनुसारच यामध्ये मी फक्त 1.5 कप पाणी घातलेलं आहे. म्हणजे जर का तुमच्या गच्चं जर 1 कप फुल भरून जर शेवया असतील ना त्याकरता एकच कप पाणी घालायचं. शेवया बारीक आहे बघा आणि त्या छान मऊसूत शिजल्या जाव्या, मोकळ्या सळसळीत व्हाव्या म्हणून जेवढ्या शेवया आहे तेवढंच पाणी घालायचं.
फोडणीला किंवा पाण्याला मस्त उकळ आल्यानंतर यामध्ये भाजलेल्या शेवया आपण टाकणार आहोत. पाणी ना यामध्ये उकळायला न टाकता तुम्ही एका साईडला जर गरम पाणी करून घेतलं आणि मग टाकलं तरीसुद्धा चालतं. आता छान शेवया यामध्ये मी मिक्स करून घेते जोपर्यंत हे आटत येत नाही. बघा पाणी आता बऱ्यापैकी आटायला सुरुवात झाली आहे. तर गॅसची फ्लेम मी लो केली आहे आणि झाकून आता छान शेवया किंवा उपमा तयार होईपर्यंत आपण झाकण ठेवणार आहोत. बघा आता छान सर्व मिश्रण जे आहे ना ते घट्टसर झालं आहे, शेवया शिजल्या गेलेला आहे. झाकण काढून घेतलं. अगदी 3-4 मिनिटांमध्ये हा शेवयाचा उपमा बनवून तयार होतो. झाकण काढल्यानंतर ना एकदा 2 मिनिटांसाठी चांगलं परतून घेतलं म्हणजे जे काही मॉइश्चर आहे ते निघून जाईल आणि छान मोकळ्या सळसळीत शेवया होतील. अगदी शेवटी यावर बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घेतलेली आहे आणि मस्त गरमागरम अशा स्वादिष्ट आपल्या शेवयाचा उपमा किंवा मसालेदार शेवया बनवून तयार झालेल्या आहेत. याहीपेक्षा जर पाण्याचं कमी प्रमाण घेतलं ना तरीसुद्धा शेवया छान शिजतात आणि मोकळ्या होतील बरं का. आणि जर याहीपेक्षा जास्त मऊ करायचे असतील तर तुम्ही आणखी थोडंसं पाणी टाकू शकता. नक्की रेसिपी करून बघा. बघितल्यानंतर कशी वाटली आहे ना हे मला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नव्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.